एक मोठी बातमी आपल्या समोर येते आहे. अभिनेत्री प्रिया मराठेचं निधन, 38व्या वर्षी प्राणज्योत मालवली. छोट्या पडद्यावरील मालिका आणि वेब सिरीजमधून घराघरात पोहोचलेली अभिनेत्री प्रिया मराठे हिचं निधन झालंय. मुंबईतील मीरा रोड परिसरातील निवासस्थानी तिचं निधन झालेलं आहे. ती अवघ्या 38 वर्षांची होती. प्रिया मराठे हिला काही वर्षांपूर्वी कर्करोगाचं निदान झाले. मध्यंतरी ती या दुर्धर आजारातून बरी झाली होती. मात्र अलीकडे तिच्या शरीरात कर्करोग पुन्हा पसरू लागला. अखेर शनिवारी सकाळी तिची प्राणज्योत मालवली. प्रिया मराठे ही मध्यंतरी कर्करोगातून बरी झाली होती. तिने यानंतर परदेशात एका नाटकाचा दौरा केला होता. मात्र गेल्या काही महिन्यांमध्ये कर्करोगाने पुन्हा डोकं वर काढलं होतं. गेल्या काही दिवसांपासून तिच्यावर उपचार सुरू होते. मात्र तिचं शरीर या उपचारांना प्रतिसाद देत नव्हतं. आज शनिवारी सकाळी तिचं दुर्दैवी निधन झालेलं आहे. प्रिया मराठे हिचा जन्म 23 एप्रिल 1987 रोजी ठाणे, महाराष्ट्र येथे झाला. ती 38 वर्षांची होती. मराठी सांस्कृतिक पार्श्वभूमी असलेल्या घरात तिचं बालपण घडलेलं आहे. 11वीमध्ये शिकत असताना प्रियाला महाविद्यालयीन नाट्यस्पर्धांमध्ये भाग घेण्याची संधी मिळाली आणि तिथूनच तिच्या अभिनयाच्या प्रवासाची सुरुवात झाली. अभिनयातील वाढते आकर्षण तिने करिअर म्हणून स्वीकारलं. Bureau report, SBN Marathi.